देशामध्ये उज्जैन येथील शंकराचे अर्थातच महाकाल मंदिर जगप्रसिद्ध आहे. या मंदिरात होणारी भस्मारती आणि इथल्या शिवलिंगावर केला जाणारा शृंगार हा पाहण्यासाठी देशाच्या कानाकोपऱ्यातून लाखो भाविक येत असतात. या उज्जैनमधील महाकाल मंदिराप्रमाणेच अतिशय सुंदर असा शृंगार कल्याणातील एका शंकर मंदिरात केला जातो आणि तो पाहण्यासाठी तसेच शंकराचे दर्शन घेण्यासाठी शेकडो भाविक दर सोमवारी इकडे उपस्थित असतात. आश्चर्य वाटलं ना तुम्हाला ऐकून? मात्र हे खरं आहे. कल्याण पश्चिमेतील वाडेघर गावातून गेलेल्या नव्या रिंग रोड पलीकडे हे जलेश्वर शिव मंदिर असून या ठिकाणी असलेल्या शिवलिंगावर उज्जैनच्या महाकाल मंदिरात होणाऱ्या शृंगाराप्रमाणेच हुबेहूब शृंगार साकारला जातो. चला तर मग आपण करूया या जलेश्वर शिव मंदिराचे दर्शन.
कल्याणमध्ये वाडेघर गाव आहे, कल्याण पश्चिममध्ये, आणि हे जलेश्वर महादेव मंदिर आहे. आणि हे मूल मालक रमेश काळू दळवी, गजानन काळू दळवी, सुरेश काळू दळवी हे यांच्या मालकीचं आहे आणि मी त्यांचा मुलगा संदीप गजानन दळवी. हे आमचे आजोबा पंजोबांपासनं मंदिर आहे. अं, पहिल्यांदा छोटंसं पत्र्याचा सेट मारला होता आपण. कालांतराने आपण दोन हजार सहापासनं काम स्टार्ट केलं. दोन हजार दहाला काम पूर्ण झालं. त्याच्यानंतर जसं जसं वेळ येत गेली तशी तशी प्रगती होत गेली. रस्ता नव्हता, रस्त्याची कामं. त्याच्यानंतर आता भंडारा चालू केला आपण. दर सोमवारी भंडारा असतो. एक चार वर्ष झाली भंडारा स्टार्ट करू, कारण की आता सर्व एकदम सुरळीत आहे. हे आमच्या आ- आजोबांपासून आहे, आजोबांना दिसलं होतं. आणि हे आमची साडेतीन एकर जागा स्वतःच्या मालकीची. त्याच्यानंतर आम्ही मग ते अं, कालांतराने बाबांनी स स- ठरवलं का मंदिर बांधायचं. मग ते मंदिराचं काम जसं जसं हे होत गेलं तसं पूर्ण करून घेतलं. दर सोमवारी आपला महाप्रसाद असतो. अं, संध्याकाळी सहा ते साडेसातपर्यंत अभिषेक असतो. त्याच्यानंतर मग शृंगार असतो. एक नऊ वाजेपर्यंत शृंगार झाला का मग आरती होते, महाआरती. महाआरतीनंतर मग महाप्रसाद चालू करतो आपण. मग ते बारा साडेबारा वाजेपर्यंत महाप्रसाद संपूर्ण होतो. आणि त्या भंड याच्यासाठी सर्व लोक देणगीदार आहेत, खूप देतात देवासाठी. आणि दुसरा विषय असा का इथे शृंगार करण्यासाठी म्हणजे आ- उल्हासनगरहून अरुण शर्मा म्हणून एक गुरुजी आहे. मग ते पूर्ण काम हेच तेच बघतात. सोमवारचं पूर्ण काम तेच बघतात. शिवरात्रीचा असा प्रोग्राम असतो का सकाळपासनं तर संध्याकाळपर्यंत एवढी गर्दी असते ना, जेमतेम दोन अडीच हजार पब्लिक येऊन जाते दर्शनासाठी. आणि त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी महाप्रसाद असतो. महाप्रसाद आपण बारा ते चार वाजेपर्यंत ठेवतो, तेव्हा पण अ, खूप लोक असतात.
प्रत्येक सोमवार भगवान शिव जी का श्रृंगार यहाँ होता है और भगवान शिव जी जो विराजमान हैं, अगर आप देखेंगे तो भगवान शिव जी महाकाल के जैसे विराजमान यहाँ पे हैं। जैसे भगवान शिव जी दक्षिणेश्वर में विराजमान है, उसी प्रकार से भगवान शिव जी की जलेरी भी उसी प्रकार से विराजमान है। भगवान शिव जी का प्रत्येक सोमवार अलग अलग दर्शन भगवान शिव जी देते हैं। कभी महाकाल का श्रृंगार भगवान शिव जी दर्शन देते हैं, कभी राम रूप में आते हैं, कभी कृष्ण रूप में आते हैं, कभी नारायण रूप में आते हैं। इसीलिए भगवान शिव जी को सर्वेश्वर कहा गया है। वो अनेक अनेक रूपों में आके भगवान शिव जी ही हैं, सब में एक भगवान शिव जी ही है। तो वो शिव जी का श्रृंगार होता है। और आज जो आप दर्शन करेंगे तो महाकाल की कृपा से जो भगवान शिव जी ने हमें भक्ति दी है, उसी भक्ति से हम भगवान शिव जी का श्रृंगार करते हैं। और श्रृंगार का दर्शन महाकाल के स्वरूप के जैसा उद्गम होता है। हमने भी कभी पहले कभी श्रृंगार का दर्शन करते नहीं है, हम भी पहली बार जो दर्शन बनाते हैं, जो करते हैं, जो हम दर्शन करते हैं, वो सब शिव भक्त भी दर्शन करते हैं। तो आप आइए, सोमवार को महादेव जी का दर्शन प्राप्त कीजिए। और महादेव जी तो हमें तो ऐसे लगते हैं कि महाकाल के भ्राताश्री हैं। हमें तो इस प्रकार से प्रतीत होता है कि उनमें और इनमें कोई अंतर ही नहीं है। निरंतर भगवान शिव जी अपनी भक्ति से हमें पूर्ण करते हैं।
बरेचसे जुने लोक भेटले आम्हाला, तर आम्ही विचारलं बाबा मंदिर कधीपासून आहे, तर त्यांनी सांगितलं आपल्याला की आपले छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळापासून ही पिंड होती पहिले आणि स्वयंभू असल्यामुळे आजूबाजूच्या परिसरात प्रसिद्ध आहे. आणि ज्यांनी काही मनोकामना सांगितली इथं ती आपली पूर्ण होते. आणि महादेव जे महाकालेश्वर आपलं उज्जैनला जे आहेत त्याच्यापेक्षा थोडीशी छोटी पिंड, पण इथं जर दर्शनाला जो येतो तर साक्षात असं वाटतं की महाकालेश्वरलाच आपण दर्शनाला आलो आहेत म्हणून. आणि आपण जर व्यवस्थित मन लावून जर दर्शन घेतलं तर पिंडीवरती आपल्याला अनेक रूप बघायला भेटतात. आणि काही काही लोकांचं इथं असं म्हणणं आहे की आपण जर नवस केलं तर नवसही पूर्ण होतो. आणि जुनं मंदिर असल्यामुळे, आणि आधी मंदिर नव्हतं तेव्हा बाकीचे लोक सांगतात जे सेवेकरी होते फार जुने, इथं अक्षरशः नाग आणि नागिन हे दोघंही ते मन पिंडीवरती येऊन बसायचे जेव्हा लोक नसायचे तेव्हा. त्यामुळे हे स्वयंभू असल्यामुळे आजूबाजूच्या परिसरात भरपूर प्रसिद्ध झालेलं आहे. आणि आप-, तीन वर्षापासून आता आपण महाभंडारा चालू केलेला आहे. आधी गर्दी कमी होती, लोकांना माहीत नव्हतं, पण भंडारा चालू केल्यापासून आणि महाआरती चालू केल्यापासून गर्दी हळूहळू भक्तांची वाढत आहे आपल्या इथं. आणि तशीच भक्ती सगळ्या भक्तांची वाढत राहू. आणि शिवरात्रीला जवळजवळ आपले सकाळी चार वाजेपासून दर्शनाला मंदिर खुलं, म्हणजे शिवरात्रीच्या आर-, रात्रीपासूनच आपले अभिषेक चालू होतात, चार अभिषेक होतात. त्यानंतर दर्शनासाठी मंदिर साफसफाई होऊन दर्शन चालू होतात. रात्री बारा वाजेपर्यंत दर्शन चालू असतं शिवरात्रीला. त्यामुळे लाखो तर नाही म्हणता येणार, पण हजारो लोक येऊन दर्शनाचा लाभ घेतात. हर हर महादेव, जय जलेश्वर महादेव की जय.